अबोली भाग तेहतीस. पारू मावशीच्या मिठीत जाताच अबोलीला भावना अनावर झाल्या आणि ती मोठमोठ्याने रडू लागली. बऱ्याच दिवसांनी तिच्या जवळचे कोणीतरी समोर होते, त्यामुळे तिचे सगळे दुःख बाहेर पडत होते. मावशी तिच्या केसावरून हात फिरवत तिला शांत करू लागल्या. ये आत ये बाळा, पारू मावशी बोलल्या तशी अबोली भानावर आली. मी माझे सामान घ्यायला आले. दूर होत अबोली डोळे पुसून हातवारे करत बोलली. पारू मावशी शॉक होत तिला बघू लागल्या. सामान? पण बाळा, हे घर तुझे आहे, कुठे जाणार, कुठे राहणार आहेस तू? मोठ्या मालकीनबाई आल्या होत्या, आरव बाबाला खूप बोलून गेल्या त्या. तू कुठेही जाणार नाहीस. मी मोठ्या मालकीनबाईला कॉल करून कळवते तू परत आल्याचे. पारू मावशी अबोलीला कडकडीने समजावू लागल्या. अबोलीने नकारात मान हलवली. नाही मावशी, हे घर माझे नाही. ज्या दिवशी आरवने मला घराच्या बाहेर काढले त्याच दिवशी मी या घरासाठी परकी झाले. फक्त समाजासाठी आम्ही पती पत्नी आहोत, पण प्रत्यक्षात त्याने कधी मला तो मान दर्जा दिलाच नाही. त्याने लग्नाच्या आठ दिवसामध्येच माझ्या गळ्यातील मंगळसूत्र तोडले. तरीही मी संधी देत होते आमच्या नात्याला, पण आरवला नकोच होते ते. हे वरवरचे नातेही लवकरच संपून जाईल, मग कशाला मी स्वतःच्या अपेक्षा वाढवून स्वतःला त्रास करवून घेऊ? तसेही आरवसोबत मी कधी खुश राहू शकणार नाही. त्याने केलेले प्रत्येक अत्याचार, अपमान मला पावलोपावली आठवत राहील. त्यापेक्षा मी दूर राहिलेलेच बरे. दोनदा मरणाच्या दारातून परत आले. नेहमी दुसऱ्याचा विचार करत जगताना मी स्वतःसाठी जगायचे विसरूनच गेले. आता कुठे मी स्वतःसाठी जगणार आहे, मला हवे तसे. मला अडवू नका आणि मॉमला काही सांगू नका प्लीज. अबोली रडतच हातवारे करत मावशीला सांगू लागली. शेवटी तिने हात जोडून अपेक्षेने त्यांच्याकडे बघू लागली. एकतर इथे येऊन तिच्या सगळ्या जखमा ताज्या झाल्या होत्या, त्यात मावशीचे तिला समजावणे. पण आता कुठे तिच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली होती आणि तिला ही संधी सोडायचे नव्हते. पारू मावशीही त्यावर शांत झाल्या. त्यांनीही पाहिलेच होते आरवचे सगळे वागणे. त्यांनी होकारात मान हलवले तसे अबोली आत आली. सुदैवाने आज आरव, ईशा दोघेही घरात नव्हते, त्यामुळे अबोलीला कुठला त्रास होणार नव्हताच. घरावरून तिची नजर फिरली. कधी काळी तिचे हक्काचे घर होते हे, जे क्षणात परके झाले. तिचा कंठ दाटून आला. स्वतःला सावरत ती तिच्या रूममध्ये जाऊ लागली की आरवची अर्धवट उघडी रूम तिच्या नजरेस पडली, ज्यात तेच दृश्य, आरव ईशा अधिक जवळ आलेले नजरेस पडले.
तशी तिने गच्च डोळे मिटून घेतले. डोळ्यातील पाणी बंद डोळ्यातून गालावर ओघळले. तिने डोळे उघडून परत एकदा तिकडे पाहिले तर आता तिथे कोणी नव्हते. पण भिंतीवर अजूनही ईशा आरवची फोटो दिमागात टांगून होती, ज्यातून दोघे तिच्यावर हसत आहेत असे तिला भास होऊ लागले. तिने लगेच तिच्या रूमकडे धाव घेतली. दरवाजा बंद करून तिने आपल्या अश्रूंना वाट मोकळे करून दिले. काही वेळाने ती भानावर येत डोळे पुसले. एकवार पूर्ण रूममध्ये नजर फिरवली. तशीच होती जशी ती सोडून गेली होती, पण तिच्याच सारखी काहीशी दुःखी दिसत होती. ती हळूवार पावले टाकत तिच्या कबर्डजवळ गेली. तिने कबर्ड उघडले. नजरेस तिच्या लग्नाचा लेहंगा दिसला, जो ईशाचा होता. राधाने तिला घालायला दिले होते. तिने त्याच्यावरून हात फिरवले. लग्नाच्या कुठल्याच वस्तूवर माझा अधिकार नव्हता. ना ते मंडप माझ्यासाठी सजले होते, ना हा लेहंगा माझा होता, ना आरवच्या गळ्यात बांधलेले मंगळसूत्र, ना तो. फक्त सौदा केले होते सगळ्यांनी मिळून स्वतःची इज्जत वाचवायला. पण त्यात फक्त मी विनाकारण भरडले गेले. अबोली विचार करू लागली. तिने सुस्कारा सोडला आणि तिचे नेहमीचे कपडे, तिचे डॉक्युमेंट्स, पोर्ट्रेट, काही महत्त्वाचे सामान तिने एका बॉक्समध्ये भरले. एक वार पूर्ण रूमवर नजर फिरवून ते बॉक्स घेऊन खाली निघून आली. तिने मावशीचा निरोप घेतला आणि आरवचा बंगलो सोडला, कदाचित कायमचे. कारमध्ये बसून तिची वाट बघत असलेला अर्जुन तिला बघताच खाली आला. तिचा उतरलेला चेहरा, पाणावलेले डोळे खूप काही सांगून गेले त्याला. वाईट वाटले तिच्यासाठी त्याला. घाईने तिच्याजवळ जात तिच्या हातातील बॉक्स घेत त्याने कारच्या डिक्कीत ठेवले. मग दोघे कारमध्ये बसले. तुम्ही ठीक आहात? अर्जुनने तिच्यापुढे पाण्याची बॉटल पकडून काळजीने विचारले. तशी तिने होकारात मान हलवून त्याच्या हातातून बॉटल घेत पाणी पिऊन घेतले. त्याने एकवार तिला पाहिले आणि कार स्टार्ट केली. अबोली एकटक बंगलोकडे बघू लागली. कंठ दाटून आला त्यासरशी तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. अर्जुननेही तिला अडवले नाही. कार रस्त्याने धावू लागली तसे बंगलो मागे पडू लागला. अबोलीने डोळे पुसत नाकात मोठा श्वास भरून घेतला आणि ती तिच्या नवीन प्रवासाला निघाली, कदाचित कधीही मागे वळून न पाहण्यासाठी. काही वेळाने कार अर्जुनच्या बंगलोवर दाखल झाली. अर्जुनने तिच्याकडे पाहिले. बरीच सावरली होती ती. तिने गालात हसून त्याला पाहिले आणि सीटबेल्ट काढून कारमधून उतरली. अर्जुनही तिच्या मागे उतरला. अबोली डिक्कीतून तिचे सामान काढू लागली तसे अर्जुनने तिला अडवले. मी घेते. आता मला असे छोटे मोठे ओझे उचलायची सवय करून घ्यायला हवी. किती दिवस मी दुसऱ्यावर अवलंबून राहणार?
तुम्हीच बोललात ना, स्वतःचे अस्तित्व निर्माण कर, जग स्वतःसाठी, स्वावलंबी बन. मी आता तेच करणार आहे. अबोली हातवारे करत त्याला बोलली. एव्हाना त्याने डिक्कीतून बॉक्स काढले होते. तो तिलाच बघत होता. तिने त्याच्या हातातून ते बॉक्स घेतले आणि त्याच्याकडे हसत बघून आत निघून गेली. अर्जुनने केसातून हात फिरवले आणि गालात हसला. मी खूप खुश आहे तुझ्यासाठी. फायनली तू रेडी आहेस तुझ्या नवीन आयुष्यासाठी. अर्जुन तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत समाधानाने पुटपुटला आणि कार लॉक करून तोही आत निघून गेला. अबोली तिचे सामान अनबॉक्स करू लागली. अर्जुन दारात उभा राहून तिची लगबग बघत होता. त्याने दरवाजावर नॉक केले तसे तिने वळून त्याला पाहिले. मी हे सामान लावायला तर तुमची मदत करू शकतो ना? माहीत आहे तुम्ही स्वतःचे काम स्वतः करू शकता, मला त्यात जराही शंका नाही. पण काय आहे ना, अजूनही तुमची तब्येत ठीक नाही, वीकनेस आहे आणि एवढे काम करून थकून जाल. परत दोन दिवसांनी तुमची इंटरव्ह्यू आहे, मग असे थकलेल्या अवस्थेत जाणार का इंटरव्ह्यू द्यायला? अर्जुन तिच्याकडे बघत बोलला. खरे तर बोलत होता तो. सामान बॉक्समध्ये भरणे, परत तेवढेच सामान त्याच्या जागेवर लावणे, प्रवास याने तसेही तिला थकायला झाले होते. मग तिनेही जास्त ओढेवेढे घेतले नाही. दोघांनी मिळून तिचे सामान लावून घेतले. अर्जुन कुतूहलाने तिचे पोर्ट्रेट बघू लागला. खूप सुंदर आहेत हे सगळे, तुमच्या हातात तर जादू आहे. अर्जुन खुश होत बोलला. तशी ती गालात हसत त्याला बघू लागली. तिने खुश होत सॅकमधून तिची कॉलेजची ड्रॉइंग बुक काढले आणि खुश होत त्याला दाखवू लागली. एक एक ड्रॉइंग दाखवताना तिच्या चेहऱ्यावर जे भाव होते ते खूप अनमोल होते अर्जुनसाठी. तो भारावून तिच्या डोळ्यातील आनंद, तिच्या कामाप्रती अभिमान बघू शकत होता. चित्र दाखवताना ती तर स्वतःलाही विसरून गेली. नकळत त्याच्या खूप जवळ आली होती ती. तिचे शोल्डर त्याच्या दंडाला स्पर्श करत होते तर दोघांचे चेहरे अधिक जवळ आले. ती हसत त्याला हातवारे करून चित्राविषयी माहिती देत होती तर अर्जुन तिला एकटक न्याहाळत होता. तो काही बोलत नाही आहे बघून अबोलीने मान उंचावून त्याच्याकडे पाहिले आणि दोघांची नजरानजर झाली, तेही क्षणभर. ओशाळून तिने नजर फेरून घेत त्याच्या दूर झाली तसा अर्जुन भानावर आला. तसेही त्यांचे काम जवळपास पूर्ण झालेच होते. त्याला तिथे जास्त वेळ थांबणे योग्य वाटले नाही आणि तो काही न बोलता त्याच्या रूममध्ये निघून आला. हे काय करत होतो मी? काय विचार करत असेल ती? अर्जुन एवढा आताताईपणा बरा नव्हे. तिला काही गैरसमज व्हायला नको. तुला पहिले तिला सावरायचे आहे, तिला तिचे उद्देश पूर्ण करायला साथ द्यायची आहे, मग बाकी सगळे. अर्जुन मनातच बडबड करू लागला. मनातील सगळे विचार बाजूला सारून तो लॅपटॉप उघडून त्याचे काम करू लागला.
क्रमशः. कथा आवडत असल्यास तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.